आदरणीय पालक व विद्यार्थी मित्रांनो, आज आपण MBBS cut off private व सेमी गव्हर्मेंट व शासकीय कॉलेजचा पाहणार आहोत. ओपन कॅटेगरी 509 मार्कापर्यंत MBBS government admission मिळालेलं आहे, तर दुसऱ्या राऊंडला 504 मार्कापर्यंत मिळेल. SC category 432, तर दुसऱ्या राऊंड 427 मार्कापर्यंत मिळेल. ST category 343 mark, ते 7 ते 8 मार्काने कमी होईल. VJ category 480 मार्काला MBBS government college मिळालेलं आहे, तर त्या विद्यार्थ्याला 4 ते 5 मार्काने कमी होईल. NTB category 450, तर त्या विद्यार्थ्याला 442 मार्कापर्यंत MBBS government college मिळेल. NTC category 502 मार्काला MBBS government college मिळालेलं आहे, तर त्या विद्यार्थ्याला 497 मार्कापर्यंत गव्हर्मेंट MBBS college दुसऱ्या राऊंडला मिळणार आहे. NTD category 508 mark, तर 502 मार्कापर्यंत त्या विद्यार्थ्याला दुसऱ्या राऊंडला मिळेल. OBC category 490 mark, तर दुसऱ्या राऊंडला 500 मार्कापर्यंत मिळेल त्या विद्यार्थ्याला. SCBC 504 mark, तर त्या विद्यार्थ्याला दुसऱ्या राऊंडला 498 मार्कापर्यंत MBBS government college मिळणार आहे. EWS category 488 mark, तर त्या विद्यार्थ्याला 5 मार्काने कमी MBBS government college मिळणार आहे. हा गव्हर्मेंट MBBS कॉलेजचा कट ऑफ होता. तर आपण प्रायव्हेट गव्हर्मेंट कॉलेजचा MBBSचा कट ऑफ पाहूया. ओपन कॅटेगरी 479 मार्काला यावर्षी प्रायव्हेट MBBS college मिळालेला आहे, तर दुसऱ्या राऊंडला 475 मार्काला त्या विद्यार्थ्याला मिळणार आहे. SC category 422 मार्काला प्रायव्हेट MBBS college मिळालेला आहे, तर त्यामध्ये 6 ते 7 मार्काचा फरक येईल दुसऱ्या राऊंडसाठी. ST category 329 mark, तर दुसऱ्या राऊंडला 4 ते 5 मार्कांनी कमी होणार आहे. NTB category 437 mark, तर दुसऱ्या राऊंडला 4 ते 5 मार्कांनी कमी होणार आहे. NTC category 479 mark, तर 4 ते 5 मार्कांनी कमी दुसरा राऊंड. NTD category 478 मार्काला या विद्यार्थ्याला प्रायव्हेट MBBS college मिळालेलं आहे, तर दुसऱ्या राऊंडसाठी 4 ते 5 मार्कांनी कटऑफ कमी होईल. OBC category 478 मार्काला प्रायव्हेट MBBS college मिळालेलं आहे त्या विद्यार्थ्याला, तर 4 ते 5 मार्कांनी कमी करायचं दुसऱ्या राऊंडसाठी. SEBC 477 मार्कावरती प्रायव्हेट गव्हर्मेंट MBBS college मिळालेलं आहे या विद्यार्थ्याला, तर 5 मार्काने कमी करायचं.
MBBS college 2025चा हा कट ऑफ आहे व तो एक्सपेक्टेड आहे, अनुभवाने सांगते मी. सेमी जर NTC कॅटेगरीला 471 मार्क असतील तर त्याला ॲडमिशन मिळणार. 7 ते 10 मार्काने यामध्ये फरक येऊ शकतो. तुम्हाला वाटेल 20-25 मार्काने कट ऑफमध्ये फरक येणार, पण ते होणं शक्य नाही. कमीत कमी 4 ते 5 मार्काने वरखाली होऊ शकतो व तुम्ही घाबरून जाऊ नका. तुम्हाला इतके मार्क असतील तर तुम्हाला ॲडमिशन नक्की मिळणार. चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेअर करा विद्यार्थ्यांपर्यंत.